तर आज हॉटेल अँड रेस्टॉरंट बारच्या असोसिएशनच्या वतीने आज संप पुकारलाय काय मागणी आहे तुमची मागणी ही आहे की जे लायसी हाईक केलेली आहे त्यांनी दरवर्षी दहा टक्के करतात यावर्षी पंधरा टक्के केलेली आहे त्याच्यामुळे तो जाचक होतो आणि दुसरी गोष्ट वॅट लागू जे केलेलं आहे वाईन शॉपला वॅट लागू लागू नाही आहे आम्हाला वॅट लागू आहे याच्यामुळे काय परिणाम होतोय तुमचे व्यवसाय बिजनेस अ, कमी होत चाललो ना बरं याच्या शासन स्तरावर काय प्रयत्न केले का के तुम्ही काय हे कमी वेळोवेळी डेलिगेशन देतो आम्ही पण काय त्याचं काही दखल घेत नाही दखल घ्यायलाच पाहिजे ना काय पाठपुरावा केला शासन स्तरावर पाठपुरावा काय असोसिएशन आता जे ठरवलं ते ठरवलं तुम्ही संबंधित मंत्री किंवा प्रशासकीय वरिष्ठ अधिकारी पत्रव्यवहार केलाय पत्रव्यवहार असोसिएशन मार्फत चालू अच्छा सर नकळत भारा सर्वसामान्य माणसावर पडतो तो सर्वसामान्य माणस पडतेपासून तुटेल नाही बिजनेस वर पडतो आम्ही त्यांना करणार आणि जास्त रेट आम्ही वाढवला गेले तर आमच्याकडे कस्टमर कमी होणार लोक वाईन शॉपून घेतील धाग्यावर बसतील व्यवसाय व्यवसाय ऑटोमॅटिकली होणार वाढणारच ना तो आता वाईन शॉपून घेतल्यानंतर एक तर कन्झ्युमर घरी पितील किंवा मग धाग्यावर पितील परवान्याच्या नूतनीकरणासाठी पण पंधरा टक्के वाढ केली तर ते त्याचा काय परिणाम होणार आहे त्याचा पण म्हणजे बिझनेसवरतीच परिणाम होतो ना आणि ऍज अन सिटीजन बर टॅक्सेस जे आहे काही लिमिटेशन पाहिजे ना आता जर पंधरा टक्के केला तर किती रक्कम शासन दरबारी म्हणजे शासनाच्या तिजोरी इअरली साडे नऊ लाख रुपये रिन्युअल फी गेल्या वर्षी किती होती ती गेल्या गेल्या वर्षी आठ सवा सवा आठच्या सवा आठ आठपर्यंत होती अरे हे नाही झालं तर तुम्ही रिन्युअल करणार का नाही करणार शासनाने का त्याच्यावर असोसिएशन आमचे असोसिएशन डे आहे ते ठरवतील त्या हिशोबाने आम्हाला चालावं लागेल आमचा बंदमुळे बराच शासनावर परिणाम झाला असतो हो निश्चितच होणार ना सेल वगैरे किती अंदाजे किती महसूल बुडाला असून छत्रपती संपनगर जिल्ह्यात थ्रू आऊट महाराष्ट्रा म्हणजे करोड रुपयाचा महसूल होणारच ना महाराष्ट्रामध्ये चालू आहे पूर्ण बंद लगभग जवळपास नाईन्टी पर्सेंट जिल्ह्यामध्ये किती बिअर लायसन्स आहे आणि किती रेस्टॉरंट आहे साडे त्यांच्या भागामध्ये अडीचशेच्या आसपास आहे आता तुम्ही शासनाने ह्या संपाची पण दखल घेतली नाही तर पुढचा आंदोलनाचा का पवित्रा काय राहणार आहे तुमचा बिझनेस शेट डाऊन करावा लागेल रिन्युअल करणारच नाही आमची लायसन्स शासनाला किती दिवसाचा तुम्ही अल्टिमेट म्हणजे आता एकतीस पर्यंत फीस भरावच लागते शासनाने दर कमी केले तर फीज भरू शकतो आम्ही नाही केले तर मग त्याला दावी राहील रिन्युअल या निमित्ताने तुम्ही शासनाला काय आव्हान करणार आव्हान काय शासनाने आमचं हीच विनंती शासनाला की बा रेट ज्या हिशोबाने होतात दरवर्षी ताट किराईस करतात त्या हिशोबाने करावं आणि वॅट झिरो पर्सेंट करावं आपलं नाव आपलं नाव ना। सर माझं नाव संजय तेजराव मनगटे पाटील असोसिएशनचे असोसिएशनचा अशोश्येशं मेंबर आहे धन्यवाद सर